धन्यवाद. डॉक्टर गोपछडे सरांनी अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा उल्लेख करत असताना कॅप्टन असा केला आणि त्यांच्या कॅप्टनशिप खाली मी नव्या गोष्टी शिकतोय असंही सांगितलं. चांगला कॅप्टन कसा असतो हे नुकताच जो 2020चा वर्ल्ड कप झाला त्यामध्ये आपण बघितला. त्याला संयमी राहावं लागतं, त्याला सगळ्यांचं ऐकून घ्यावं लागतं, ज्याच्याशी फार जमत नसतं त्यालाही सांभाळून पुढे घेऊन जावं लागतं. रोहित शर्मा हा कसा सेल्फलेस कॅप्टन आहे हे आपण 2020 वर्ल्ड कपच्या निमित्तानं बघितलेलं आहे. अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा जेवढ्या कोणत्या वेगवेगळ्या फॉर्मॅटचे वर्ल्ड कप होतात ना, त्याचे ते एकदम चांगले कॅप्टन आहे, एकदम चांगले कॅप्टन. आणि म्हणून कोणाला कुठं कुठल्या पद्धतीनं आपणाला त्याचं योगदान युटिलाइज करता येईल हे चव्हाण साहेबांनी आपल्या आतापर्यंतच्या कर्तृत्वातून दाखवून दिलेलं आहे. कारण शंकररावजी चव्हाण साहेब यांचा वारसा त्यांच्या पाठीशी आहे. दत्ता हसलगीकर यांची एक कविता आहे, ते म्हणतात की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावी, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती घ्यावे. हा जो शंकररावजी चव्हाण साहेबांचा वारसा आहे, हा वारसा माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्या संस्काराचा, कर्तृत्वाचा वारसा पुढे चालवत आहेत. मी विनंती करेन चव्हाण साहेबांना, त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षीय समापन करावं. अशोकरावजी चव्हाण साहेब.
डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या औचित्याने होणाऱ्या या दैनिक सत्यप्रभाच्या या वर्धापन दिनानिमित्त कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कार सोहळ्याला आज ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे माजी खासदार भास्कररावजी पाटील, विद्यमान खासदार राज्यसभेचे माझे सहकारी अजित गोपछडे, सन्मान्य माजी पालकमंत्री DP Sawant, आमदार राम पाटील, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, पूनमताई पवार, अमरनाथ राजूरकर, त्याचबरोबर ज्यांना आपण पुरस्कार देऊन या ठिकाणी आज सन्मानित केलेला आहे डॉक्टर प्रल्हाद लुलेकर, निलेश खरे, नरेंद्र बोर्ले पवार, पंकजा मल्ले आणि श्वेता ठाकरे ताई.
ज्यांनी हा कार्यक्रम आज घडवून आणला, कार्यकारी संपादक सत्यप्रभाचे संतोष पंडागळे, त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असले बालाजी जाधव, संदीप पाटील, मनोहर ऐलाने, शिवानंद महाजन, आज या सोहळ्याला आलेले सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, बऱ्याच वेळापासून हा कार्यक्रम सुरू आहे याची मला जाणीव आहे आणि थोडक्यामध्ये एवढ्या सगळ्या पुरस्कार विजेत्यांना ऐकून निश्चितच आम्हा सर्वांना एक नवीन दिशा निश्चित मिळालेलीच आहे. त्यांचं कार्य, त्यांनी समाजाप्रती त्यांचं असलेलं दायित्व आणि त्यांच्या विचाराने निश्चितच आम्ही सर्वजण प्रभावित झालेलो आहोत. आणि म्हणून सर्वप्रथम मी ज्युरी म्हणजे ज्याला आपण म्हणू, ज्यांनी हा सिलेक्शन केलेला आहे या सर्व प्रक्रियेचा, त्यांचं मनपूर्वक मी प्रथम अभिनंदन करतो की उत्तम, अतिशय या महाराष्ट्रातले, या मराठवाड्यातले जे आपले रत्न आहेत त्यांना शोधून, अर्थात बऱ्याच लोकांना निश्चितच त्यांना मान्यता आहे, लोक त्यांना जाणतात, त्यांचे विचार त्यांना लोकांना पटतात आणि त्यांचं एक नाव लौकिक आहे. परंतु ज्यांची दखल फोर्ब्स सारख्या मॅगझिननी घेतलेली आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं एक प्रख्यात ज्याला मॅगझिन आपण म्हणू फोर्ब्स, त्याच्यामध्ये विशेषतः पंकज महल्ले व श्वेता ठाकरे यांचं जे काही उल्लेख झालेला आहे तो उल्लेखनीय आहे आणि त्यांनी केलेलं कार्य खरोखरच महान आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरत नाही. आपल्याला कल्पना आहे की सध्या विद्यमान परिस्थितीमध्ये सर्वच राजकीय पक्ष असो, सामाजिक कार्यकर्ते असो, सर्वांना शेतकऱ्यांच्या विषयी खूप आत्मीयता आहे. राजकीय लोकांची कदाचित आत्मीयता ही निवडणुकीपुरती मर्यादित कदाचित असू शकते, परंतु अनेक लोकांनी शेतकऱ्यांच्या विषयी ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत, अडचणीमध्ये असलेला शेतकरी वर्ग, त्यांचे सामाजिक प्रश्न, होणाऱ्या आत्महत्या आणि कायमस्वरूपी काय केलं पाहिजे अशा स्वरूपाची चर्चा सभागृहात होत असते, अनेक वेळा चर्चा होत असते, परंतु त्याचा प्रत्यक्षात अंमल करणारी व्यक्ती फार कमी आहे किंवा धोरणात्मक निर्णय जरी झाले असतील तरी सुद्धा त्याची अंमलबजावणी मात्र जेवढ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे ती काही दिशेत पाहायला मिळत नाही. आणि म्हणून गेल्या 15-20 वर्षामध्ये जर आढावा जर आपण सर्वांनी घेतला तर आपल्याला दिसून येईल की आत्महत्या काही थांबलेल्या नाही, उलट काही प्रमाणात कमी होतात, वाढतात, हे चालत चाललंय, नेहमीच चाललं आहे.
त्यामुळे हा चिंतेचा विषय आहे. आणि प्रमुख कारण जे त्यातलं एक आहे की शेतकऱ्यांची आर्थिक अवस्था जी काही निर्माण होते नैसर्गिक कारणामुळे, त्याच्यामध्ये मग आपण पाहतो कधी अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतो, कधी बाजारमूल्य योग्य मिळत नाहीत शेतीच्या मालाला. अशा अनेक कारणातून ज्या काही गोष्टी घडतात तर थेट परिणाम शेतकऱ्यांच्या एकंदरीत दैनंदिन जीवनावर होत असतो आणि त्यातून मग बाकीच्या गोष्टी ज्या घडतात त्या कशा टाळता आल्या पाहिजेत याचा सखोल विचार या दाम्पत्यांनी केला. आणि आपण पाहिलं की त्यांनी गोडाऊनची एक योजना अतिशय कल्पकतेने गोडाऊन्स उपलब्ध करून दिली. त्या गोडाऊनमध्ये शेतकऱ्याचा माल काही तात्पुरती काळापुरती त्यांना साठवता आलं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली. ही काही नवीन गोष्ट नाही आहे, पण ज्यावेळेस भाव पडतो शेतीमालाचा त्यावेळेस जबरदस्तीने त्याचा भाव नसताना त्यांना माल विकावा लागतो. पैशाची गरज असते, पैशाची गरज असते, भाव पडलेले असतात. अशा प्रसंगाला भाव पडल्यानंतर मग काही पर्याय नाही आहे, तो माल लोकांना पुढची पेरणी करायची असते, पैसा हवा असतो. आणि यातून मार्ग कसा काढायचा हा विचार त्यांनी केला आणि शेतकऱ्याला माल त्याचा ठेवण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली. अल्प व्याजामध्ये त्याला कर्ज त्या मालाच्या अगेन्स्ट मिळवून दिलं आणि शेतकऱ्यांचं जीवन सुखमय करण्याचा प्रयत्न छोटासा का असेना त्यांनी करून दाखवला. यातून फार मोठं त्यांचं नाव लौकिक हे वाढलेलं आहे. एक चांगला त्यातून पायांना पाडला आणि मला वाटतं आज सर्वत्र हे गोडाऊनची शृंखला या राज्यामध्ये सुरू झालेली आहे. ते मला सांगत होते की गोडाऊन सुद्धा डिसइन्फेक्टंटनी फार आपण जास्त त्याच्यावर स्प्रे करतो, औषधी त्याच्यावर मारतो, त्यातून कॅन्सर सारख्या भयंकर आजार सुद्धा होण्याची शक्यता आहे. पण त्यातूनही मार्ग काहीतरी काढला आहे. परदेशामध्ये अनेक वेगळ्या पद्धतीने सगळा विचार होत असतो. तर मला वाटतं सातत्याने हे गोष्टी कशा करून दाखवता येतील, करता येतील या संदर्भातला त्यांचा जो विचार आहे की म्हणून नुसता विचारच नाही तर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करण्याचं काम या दाम्पत्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी प्रथम त्यांना प्रोत्साहन म्हणून आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गडगटांमध्ये आपण त्यांचं प्रोत्साहन त्यांना आपण दिलं पाहिजे. हे काम फार मोठं आहे, हे काम मोठं आहे. आणि म्हणून मी काय म्हणतो की इथे फार म्हणजे उंचीची लोक या ठिकाणी आलेली आहेत. उंची म्हणजे फक्त उंची म्हणजे फिजिकल उंची नाही, वैचारिक उंचीने ते त्यांचं जे काही त्यांनी साध्य केलेलं आहे, त्यांच्या वैचारिक उंचीने त्यांनी साध्य केलेलं आहे. आणि म्हणून आज सर्वत्र यांचा सत्कार होतो, सन्मान होतोय की म्हणून त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव होत आहे असं मी म्हणलं तर चुकीचं ठरलं नाही. त्यामुळे फार चांगल्या अशा या सगळ्या लोकांना आगामी काळामध्ये निश्चितच लोक दखल घेतील आणि मला खात्री आहे की महल्ले कुटुंब येणाऱ्या आगामी काळामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीने अजून काही नवीन नाविन्यपूर्ण गोष्टी शेतकऱ्यांच्या हिताच्या विचार करून साध्य करतील याबद्दल मला शंका नाही आहे.
नरेंद्र बोरले पवार माझे मित्र आहेत. अचानक भेट झाली, त्यांनी सांगितलं सर्व इतिहास. मलाही माहीत नव्हतं नांदेडचे आहेत म्हणून. ज्यावेळेस मला भेटले त्यांनी चिठ्ठी पाठवली. गोष्ट खरी आहे, एवढी गर्दी मंत्रालयामध्ये भेटणाऱ्यांची कामं करणाऱ्यांची कामं करून घेणाऱ्यांची, पण त्यावेळेस ते भेटले आणि त्यातून मग पुढचा इतिहास त्यांनी आपल्या या ठिकाणी मांडलेला आहे. पण मला सांगायला आनंद आहे, एवढ्या मेहनतीतून, आणि मी पाहतोय कधी थकलेले नसतात, कधी कंटाळलेले नसतात, काही काम सांगतात, हो होच म्हणतात, नाही म्हणत नाही, नुसतं हो म्हणत नाही, करून दाखवतात. त्यामुळे नरेंद्र बोरले पवार सारखा एक तरुण मी पाहतोय गेल्या काही वर्षामध्ये खूप मेहनतीतून ते पुढे आले. आणि आर्टिस्ट हल्ली मला माहीत नाही काय आर्टिस्टचं एकंदरीत इकॉनॉमी कशी आहे किंवा त्यांना त्यातून किती लाभ होते मला माहीत नाही आहे, परंतु त्यांची जी काही वाढ झाली, त्यांचं जे काही ग्रोथ झाली आहे, त्यांचं जे काही दिवसेंदिवस जो उच्चांक ते गाठतायत, म्हणजे राष्ट्रपतीपर्यंत ते पोहोचलेले आहेत, अमेरिकेच्या राष्ट्रपतीपर्यंत कधी पोहोचतील हे काही सांगता येत नाही. म्हणजे एवढ्या जोमाने ते काम करतायत आणि त्यांच्या कलेचा निश्चित सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांना मी बोलवलं ही गोष्ट खरी आहे, नांदेडचे आहे म्हणून बोलवलं ही गोष्ट खरी आहे. मराठवाड्यातले लोक ज्यावेळेस भेटायला येतात, पहिल्यांदा मी चिठ्ठ्या पाहिल्यावर पाहतो खूप गर्दी असते मंत्रालयामध्ये किंवा एरवी कुठे गेलो तर भेटणाऱ्यांची गर्दी खूप असते. पण नांदेडचा माणूस आला, विशेषतः मराठवाड्यातले कोणी भेटायला आला तर त्या गर्दीतून त्याला पहिल्यांदा बाहेर काढतो, म्हटलं हे बाबा काय तुझं काय सांगा वगैरे म्हणून. त्यामुळे त्यावेळेस ते भेटल्यानंतर त्यांचं पुढचं काम हे आपोआप झालं आणि त्यांच्या मेरिटवर ते झालेलं आहे. मी काही त्याच्यामध्ये फार ते नेहमी सांगतात त्याचा मोठेपणा आहे, त्याच्या मनाचा मोठेपणा आहे, किंबहुना त्यांना तसं बोलायची सवय असेल मला माहीत नाही, परंतु ते जे काही बोलले हे माझं कौतुक करण्यापेक्षा त्यांचं जे काही खऱ्या अर्थाने मेरिट आहे ते त्यातलं महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या मेरिटपर्यंत ते राष्ट्रपतीपर्यंत पोहोचले आणि त्यांचं कौतुक त्या ठिकाणी देशाच्या राष्ट्रपतींनी केलेलं आहे. कामाचं कौतुक आहे, त्यांनी केलेल्या एकंदरीत कलागुणांना एकंदरीत राष्ट्रपतीपर्यंत, राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून ते राष्ट्रपतीपर्यंत हा प्रवास जो आहे तो प्रवास फक्त फोटोनी झालेला नाही आहे. त्यांनी केलेलं काम आहे, त्यांनी जे काही एक्झिबिशन्स लावले, त्यांच्या एक्झिबिशन्सला बऱ्याचशा वेळेस गेलो आणि एक्झिबिशन्सला गेल्यानंतर जे काही आर्टिस्टने केलेले इम्प्रेशन्स आहेत बऱ्याचशा वेळेस कळतात आणि बऱ्याचशा वेळेस कळत सुद्धा नाही काय नेमकं गेलेलं आहे. त्याला विचारते म्हणजे मी त्याला विचारलं काय केलं एक्झॅक्टली, त्यांनी मला सांगितले असं असं आहे, कारण आपलं क्षेत्रच नाही ते. परंतु त्यांनी मला जे काही आर्ट फॉर्म आहे त्यांनी मला दाखवलं आणि अतिशय उत्कृष्ट कलाकृती त्यांची आहे, खूप मेहनत आहे आणि ज्याला म्हणजे एक डायमंड परखण्याची ज्याला सवय आहे ती त्यांना ओळखतात की कशा कार्याचा किंवा कशा गुणांचा हा माणूस आहे की ज्यांनी कंधारच्या कापशीपासून ते इथपर्यंत ही मजल गाठलेली आहे देशापर्यंत, ही लहान गोष्ट नाही आहे. आणि ते मला अभिमान आहे. जो कोणी मराठवाड्यातला, ठीक आहे, देशातल्या महाराष्ट्रातल्या लोकांचा अभिमान आहेच आम्हाला, पण विशेषतः आपल्या गावातला एखादा तरुण इथपर्यंत जेव्हा पोहोचतो तर आम्हाला बरं वाटतं की आपला मुलगा हा पुढे गेलेला आहे आपल्या मराठवाड्यातला, आणि त्याला आपण मदत केली पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यातून त्याला त्याच्या कलागुणांना वाव देता आला पाहिजे. अशा प्रकारची ही सगळी अवस्था पाहिल्यानंतर नक्कीच मदत करायची भूमिका या ठिकाणी येते. मित्रांनो, निलेश खरे आज आम्हाला अभिमान आहे. निलेश खरे हे सकाळचे माध्यमाचे सकाळ माध्यमांचे मुख्य संपादक झाले आहेत. म्हणजे ही फार मोठी त्यांची उपलब्धी आहे की किंबहुना त्यांच्या मेहनतीला फार मोठ्या प्रमाणावर रेकग्निशन त्यांच्या पत्रकारितेमध्ये दोन्ही ग्रुप, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया, त्या दोघांचेही ते प्रमुख आहेत आता. म्हणजे असं रेअरली असतं, बऱ्याच ठिकाणी पॉलिसीज वेगवेगळ्या असतात प्रत्येक मीडियाच्या. इलेक्ट्रॉनिक मीडिया हा वेगळा असतो, प्रिंट मीडिया वेगळा असतं, त्याचे हेड्स वेगळे असतात, मालक एकच असतो, परंतु या सगळ्या गोष्टी असतात. परंतु निलेश खरे हे खऱ्या अर्थाने खरे ठरले म्हणून इथपर्यंत पोहोचले आणि त्यांच्या कर्तृत्वाने त्यांना आज सकाळ समूहाचं आज संपादक, प्रमुख संपादक म्हणून ते या ठिकाणी आहेत आणि इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया दोन्ही ते पाहत आहेत. त्यांची ओळख फार माझी जुनी आहे आणि त्यांना मी एक रिपोर्टर म्हणून इलेक्ट्रॉनिक मीडियाचं पाहिलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडियाचा रिपोर्टर, नंतर चीफ रिपोर्टर, नंतर ब्युरो चीफ वगैरे अमुक तमुक त्या सगळ्या त्यांच्या ज्या काही यशाच्या पायऱ्या त्यांनी जे काही पार केलेल्या आहेत त्या मी फार जवळून पाहिलेल्या आहेत आणि खूप मेहनत आहे. आज आपण पाहतोय की पत्रकार मग तो इलेक्ट्रॉनिक मीडियाचा असतो किंवा प्रिंट मीडियाचा असतो, यांचं नावच सकाळ वृत्तपत्राचं आहे, त्यामुळे रोज सकाळी यांच्या बातम्या द्याव्याच लागतात. परंतु इतरही वृत्तपत्राचे जे काही आज इथे संपादक आहेत, रिपोर्टर्स आहेत, त्यांना रोज सकाळी काहीतरी दिलं पाहिजे मसाला. मसाला म्हणजे हे काही दुसरा मसाला देत नाही, जे आहे खरंच देतात, नावच खरं असल्यामुळे ते खरंच खरीच बातमी देत असतात. परंतु बऱ्याचशा वेळेस उद्या पहा परवा पहा असा एक जमाना होता, आता नाही राहिलेला. पहिले अगोदर यायचा उद्या वाचा परवा वाचा, आता तो संपलेला आहे तसा. परंतु त्याही क्षेत्रामध्ये एवढी आज स्पर्धा लागलेली आहे की त्या स्पर्धेमुळे आज लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे सोपं राहिलेलं नाही आहे. पोहोचू शकतो, पण स्पर्धेमध्ये तुमच्यात काही गुणात्मक काही असेल तर त्याला लाईक्स, हल्ली लाईक्सचा जमाना आहे, लाईक्स, लाईक्समधून नॅरेटिव्स, अशा अनेक गोष्टी मग त्या पुढे आपोआप होत राहतात. आणि म्हणून मी पाहतोय की आज या सगळ्या लाईक्स तुमच्या ज्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यामध्ये सत्य आहे, खरं आहे आणि लोकांना पेपरमध्ये आलंय पण खरं आहे असं वाटतं. एका मत तसंच वाटतं, आज पेपरमध्ये आलंय ना तर खरं असणार. पण बऱ्याचशा वेळेस असं पेपरमध्ये असलं ते खरं नसतं, बऱ्याचशा वेळेस असतात. परंतु ज्यांच्याबद्दल एक वेगळी क्रेडिबिलिटी आहे, ज्यांच्याबद्दल एक वेगळं नावलौकिक आहे, ज्यांच्याबद्दल खात्री आहे, ते वाचता लोकांना पटतं की नाही हे खरं आहे, यांच्या पेपरमध्ये आलंय खरं आहे. पण पांडुरंगाने काळजी घ्या, तुम्ही जे द्याल ते खरंच द्याल, देता तुम्ही, नाही म्हणत नाही तुम्हाला, परंतु दक्षता ही घ्या की वृत्तपत्र माझं आजही मत अगोदरही होतं. लोक म्हणून तुमची भूमिका बदलली का नाही, आजही होतं आणि आजही आहे. वृत्तपत्र कुठल्या पक्षाचं नसावं, ते इंडिपेंडेंट आपले विचार असणारं वृत्तपत्र असलं पाहिजे, ज्याची क्रेडिबिलिटी लोकांना वाटली पाहिजे की नाही इथे बाजू कोणाची न घेता परखडपणे स्पष्टपणे खरंच खरं खोटंच खोटं जे काय असेल ते मांडणारं वृत्तपत्र असलं की निश्चित लोकांना ते घ्यावंसं वाटतं, निश्चित त्यातल्या बातम्या वाचावंसं वाटतात. आणि त्यातलं मग लोकांचा निष्कर्ष हा त्यांचा विषय आहे, लोकांचा काय निष्कर्ष या ठिकाणी त्यांनी काढला पाहिजे. आणि त्यामुळे या सगळ्यांचा उल्लेख मी यासाठी मुद्दाम केला. आणि शेवटी आणि महत्त्वाचा विषय जो आहे तो प्रल्हाद लुलेकर यांनी जे काही या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशा स्वरूपाचा परखड विचार या ठिकाणी मांडले. बहुधा ही माझी त्यांची दुसरी भेट, दुसरी का तिसरी भेट आहे. साहित्य परिषदेला कदाचित आम्ही एकत्र कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो होतो. त्यामुळे त्यांचे विचार आणि मराठवाड्याच्या विषयी असलेले विचार हे निश्चित त्यांची पुस्तकं मी काही वाचलेली नाही, मग मी घेतली आणि वाचली असं नाही, पण मला दिलीच नाही पण वाचली नाही. तुम्ही पुस्तक बाकीसारखे घेऊन गेले आणि वाचले नाही तसं नाही आहे. त्यांची पुस्तके मी घेईन, विकत घेईन, म्हणजे प्रेझेंटच्या अपेक्षा करत नाही, घेईन आणि ते वाचेन. आणि त्यांचा विचार हा लोकांपर्यंत अतिशय परखडपणे सुंदर पद्धतीने त्यांनी मराठवाड्याचं वास्तव या ठिकाणी मांडलं, याचा मला आनंद आहे. आणि मी माझा प्रयत्न राहील की मराठवाड्याच्या संदर्भामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने तरुण वर्गाला बरीचशी माहिती असण्याची अपेक्षा आहे. आपण पाहतोय की जायकवाडीच्या वेळेस काय झालं, विष्णुपुरीच्या वेळेस काय झालं, जमीन संपादनाच्या वेळेस काय काय त्रास झाला, जायकवाडी लोकांनी दगडही मारली होती, मग ते आठवतो, संघर्ष एवढा झाला, लोकांना जमिनी त्यावेळेस द्यायच्या नव्हत्या, त्यावेळेस लोकांनी दगडही मारली होती. हाही प्रसंग आम्ही आठवतो आम्हाला. म्हणजे प्रत्येक प्रोजेक्टच्या मागे काही ना काहीतरी संघर्ष हा मराठवाड्याला करावा लागला. आणि पाण्याची उपलब्धता असताना पाणी वाहून चाललंय, पण मराठवाड्याचं पाणी आपण आजही पूर्णपणे उपयोगात घेत नाही. राजकीय आपण अजून एक फार मोठं धाडसी स्टेटमेंट केलं आणि जे खरं आहे की मराठवाड्यातल्या लोकांना काम न करू द्यायचं सुद्धा बरेचसे इतिहासामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या पण मांडल्या आहेत. आम्हाला म्हणता येत नाही, तुम्हाला म्हणता येतात, चांगली गोष्ट आहे. <laughs> परंतु ती खरी गोष्ट आहे की मराठवाड्यातल्या लोकांना जो काही त्रास मागच्या कालावधीमध्ये झालेला आहे हे सुद्धा सत्य आहे, जे अनेकांनी अनुभवलेलं आहे आणि मी तेही अनुभवलेलं आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पण आम्ही म्हणण्यासारखं गोपछडे म्हणजे सहनशक्ती प्रचंड आहे, काय करा इलाजच नाही, दुसरा पर्याय काय. ते म्हणताय गोष्ट खरी आहे. अनेक निर्णय घेत असताना खूप संघर्ष करावा लागतो, खूप पुढे जावं लागतं, परंतु कधी कधी नाईलाज असतो. परंतु जिथे जमेल तिथे मराठवाड्याचा विषय आपल्याला मार्गी लावला पाहिजे. मुख्यमंत्री असताना मी दक्षताही घ्यायचो, राज्यामध्ये कुठलाही विभाग माझ्याकडे आला तर फाईल आल्यानंतर नांदेड आहे की नाही, मराठवाडा आहे की नाही हे बघायचो आणि ते टाकून नंतर सही करायचो. केलं आम्ही. तर आम्ही जे पदावर आहोत त्या पदाचा उपयोग माझ्या मराठवाड्याला झाला पाहिजे, माझ्या नांदेडला झाला पाहिजे, हा सातत्याने विचार मनामध्ये. जगाचे चांगलं आहे, राज्याचे चांगलं आहे, ते मराठवाड्याला काय मिळून आहे. त्यामुळे या गोष्टी केलेल्या आहेत. एक रिसेंट प्रसंग मला आठवतो, पण ठीक आहे, असं काही विशेष हे नाही, पण सांगता आलं पाहिजे. समृद्धी महामार्गाचा विषय आपला नांदेड जालन्याला सुरू होता, मिटिंग होती, अनेक मान्यवर मातबर मंडळी होती. तर मग तिथे सगळे विषय आले, शेवटी आपला विषय आला. शेवटी आपला विषय आल्यानंतर विषय अनेकांनी सांगितलं, एवढं 10,000 कोटी आणणार कुठून, 13,000 कोटीचा प्रकल्प आहे आपला. तर म्हणलं 13,000 कोटी जर तुमच्या भागाला पैसे मिळाले तसेच माझ्या भागाला पैसे मिळतील. म्हटलं मग तसंच करायचं म्हटलं बाबा. म्हणजे हा संघर्ष अनेक वेळा घ्यावा लागतो, अनेक वेळा अडचणी निर्माण होतात, परंतु लॉजिकली कन्व्हिन्सिंगली त्या गोष्टी अभ्यासपूर्ण मांडल्या तर मला खात्री आहे की अडत नाही कुठे. तर माझी सवय, ज्या ठिकाणी मी जातो माझे मुद्दे निश्चितच तयार असतात की बुवा हे लॉजिकली का केलं पाहिजे, याचं मेरिट काय आहे, ते सांगितलं तिथे काही तसं नाही होत नाही. पण आपण म्हणण्यासाठी गुलेकर साहेब की वाचायची राहिलीच नाही, वाचन संस्कृती राहिलेलीच नाही आहे. हल्ली सगळे TV social मीडियाच्या पुरतीच मर्यादित आहे आणि त्यामुळे काही वाचन करून किंवा त्यातून काही नाविन्यपूर्ण साध्य करता आलं पाहिजे. किंवा मराठवाडा इतर ठिकाणी होते तर आमच्याकडे का होत नाही. लॉजिकली एखादी गोष्ट मांडण्या इतपत आज या ठिकाणी आपल्याला करता येईल. आणि याकरता थोडे वाचन, थोडा अभ्यास, थोडी माहिती ही जर असल्यानंतर मला वाटतं मराठवाडा सुद्धा काही कमतरता नाही. टॅलेंट आहे आपल्याकडे, टॅलेंट आहे. मी तर जरूर जुलेकर साहेबांना विनंती करेन की आपण वेळ काढा, मराठवाड्याच्या तरुणांना दिशा आणि मार्ग दाखवण्याचं काम आपण केलं पाहिजे, अशी विनंती मी तुम्हाला मुद्दाम या ठिकाणी करणार आहे. हा कार्यक्रम ठीक आहे, बाकी पुरस्कार आपण दिले, चांगल्याच गोष्टी आहेत, चांगल्याच होत राहतील, एक पॉझिटिव्ह एनर्जीने विचार करणारा मी माणूस आहे. आपण म्हणलं की नेहमी नेगेटिव्हिजम मी पाहतो अनेक ठिकाणी, अशोक चव्हाण असे, अशोक चव्हाण तसे. अरे अशोक चव्हाण नसते तर तुम्ही काय केलं असतं? मग मुद्दा एवढाच आहे की अशोक चव्हाणांना बोलण्याच्या ऐवजी तुम्ही तुमचं काहीतरी मेरिट मांडा, तुम्ही काय करणार आहात, तुम्ही काय केलेलं आहे. अशोक चव्हाण नको म्हणून तो, हा नको म्हणून तो, ही नेगेटिव्हिटी पसरवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून, तुम्ही तुमच्या कामातून तुम्ही काय केलं, पुढे काय करणार हे सांगा मराठवाड्यासाठी. बाकी काहीच नको आम्हाला. कोण अशोक चव्हाण कोण असो, शंकर असो, तुम्ही हरकत नाही, तुम्ही विसरलं तरी चालेल, आमचं काही म्हणणं नाही. पण तुम्ही काय करणार आहात ह्याच्यावर जरा तुम्ही अधिक बोललात, तुमचे वैचारिक तुम्ही जर भूमिका मांडली, मराठवाड्या संदर्भात मांडली, नांदेड संदर्भात मांडली तर आम्हाला आनंद होईल. नांदेड सर्वांनीच हातभार लावा तर मला काय अडचण नाही. म्हणजे पोलीस हे काही स्पर्धा आहे की म्हणजे हा विषय नाही की बाबा फक्त अशोक चव्हाणांनीच मांडणं अशी गरजेचं नाही आहे. ज्याला ज्याला वाटतं त्यांनी भूमिका निश्चित पॉझिटिव्हली मांडावी आणि पॉझिटिव्हिटी मधून आपली नेतृत्व तयार करावं. बिलकुल आम्हाला शुभेच्छा, आम्हाला बिलकुल काही तक्रार नाही. तर अशोक चव्हाणांना काहीतरी बोलल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. ह्या जो कार्यक्रम झाला आहे गेल्या 10 वर्षातला तो कुठेतरी बंद करता तर बरं वाटलं आम्हाला, आमचं काही हरकत नाही. आम्ही काही कायमचे राहणार आहोत हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कुठलीही गोष्ट राजकीय क्षेत्रामध्ये कायमची काहीच नसते. त्यामुळे यातून काहीतरी सांगता आलं. आणि मी तर म्हणून मराठवाड्याच्या तरुणांना विशेषतः गेल्या 25-30 वर्षामध्ये ज्या राजकीय चढउतार झालेले आहेत, काय साध्य झालं, अजून काय राहिलेलं आहे, मराठवाड्याची पुढची दिशा ही कशा पद्धतीने आपल्याला साध्य करायची आहे याच्यावर नवीन पिढीला, तरुणांना, विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना त्या मार्गदर्शन करता आलं कसं आहे तर खरंच निश्चित चांगलं होईल. कारण त्यांना दिशा देण्याची गरज आहे. त्यांना आज काय आपण नेमकं कुठल्या बाजूने गेलं पाहिजे याची सांगायची गरज आहे. मराठीची फार मोठी उणीव आहे आज मी पाहतोय. अनेकांना अनेक गोष्टी माहीत नसतात आणि अज्ञानातून बऱ्याचशा गोष्टी घडतात. ती दिशा आणि डायरेक्शन देण्याची गरज असं माझं मत आहे. आणि आम्ही बोललो तर राजकारणापोटी काय ते बोलतो असा समज होऊ शकतो. तुमच्यासारख्या साहित्यिकांनी जर विषय मांडले तर मला खात्री आहे की त्यातून निश्चितच त्यांना पटण्यासारख्या गोष्टी आपण सांगू शकता अशी निश्चित अपेक्षा आहे. मी सत्यप्रभाला मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण चांगलं काम करत आहात, भरपूर वाव आहे काम करायला. गोपछडेंचे आभार मानतो, त्यांनी जास्ती स्तुती केली माझी म्हणून नाही, परंतु ते एक माझे सहकारी आहेत आणि त्यांच्या पक्षातला मी एक नवीन सहकारी त्यांच्यावर आलेला आहे. त्यामुळे हा योग कधी आला नसेल. पण हे म्हणेन मी तुम्हाला, अशोक चव्हाण तुमचा गुरु नाही, तुम्ही सर्वांचे गुरु आहात हे दिसतं मला. ते त्या सर्व.
तुम्ही सगळ्या पद्धतीने अतिशय प्रभावीपणे तुमचं जे सांगायचं तुम्ही सांगून जाता. पण मला एक गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही कुठली कटुता न बाळगता बिलकुल मन मोकळेपणे आपले विचार मांडता आणि त्यातून आम्ही दोघेही सध्या राज्यसभेमध्ये आहोत. त्यांची भेट तिथे त्या निमित्ताने रोज होत राहते, कामासंदर्भात चर्चा होत राहते आणि मला खात्री आहे की गोपछेडे आणि बाकीचे आमचे सहकारी सन्मान्य आमदार, त्यांना म्हटले या आपण सर्व आज एकत्रपणे शंकरराव चव्हाण साहेबांना सगळा की जेवढे आमदार मंडळी व्यासपीठावर आज आहे ती सगळी मंडळी एकेकाळी त्यांचे वडील, त्यांचे आजोबा शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबर सानिध्यात राहिलेले आहे. मला वाटतं आजचा हा असा योग आहे की आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने, आधी चव्हाण साहेब हयात असताना मग ते किशनराव राठोड असतील, आमचे संभाजीराव पवार असतील, अनेक सगळे जुने सहकारी आहेत, ही सगळी मंडळी शंकरराव चव्हाण साहेबांच्या बरोबर त्यांच्या वाढदिवसाला भेटून त्यांना आशीर्वाद घेण्याकरता शंकरराव चव्हाण साहेबांबरोबर दोन घास घेतल्याशिवाय घरून जात नव्हते. अशा प्रकारचे प्रसंग 20 वर्षापूर्वीचे प्रसंग मला आजही आठवतात आणि त्यामुळे आज सर्व ही मंडळी व्यासपीठावर आलेली आहे, त्यांना मुद्दाम निमंत्रित आम्ही केलं, म्हटलं या आणि आज या सर्व कार्यक्रमात सहभागी व्हा, त्यांचे आभार मानतो. आणि त्याचबरोबर विशेषतः पांडागळे आणि सत्यप्रभाचे सर्व माझे सहकारी यांचे मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करून पाहुण्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.